महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट प पर्यटक म्हणजे काही लागू गट आली होती पर्यटनासाठी जो काही तो परवा जो विषय घडला आणि त्या संदर्भात मत ते सर्व आरोपी हे गव्हर्नमेंट सर्वंट होते आणि हे गव्हर्मेंट सर्वंट हो असताना त्याच्यानंतर त्या भेटी यासाठी घेतली की त्या ग्रमस्थांना प्रथमतः तुम्ही त्यांच्या डिपार्टमेंटला कळून त्यांना कायमस्वरूपी नि नोकरी निलंबित करा ही आमची प्रमुख मागणी आज होती आणि हे असताना इथले सत्ताधारी आमदार आहेत तर सत्तेत बसली लोकं आहेत वरती जे राज्याचे गृहमंत्री आहेत हे काय सध्याचं काय राज्यात किंवा आपल्या जिल्ह्यातपर्यंत सगळं आजपर्यंत हे राज्यात बातम्या बाहेर ऐकत होतो पण ही आता आपल्या तालुक्यात जवळ ही बातमी अशी घटना घडली मुली सुरक्षित नाही आहेत आणि ही सगळी खरोखर आपल्या कोकणसाठी किंवा देवगड तालुक्यासाठी पहिली ही अगदी दुर्दैवी घटना आहे कोकण देवगड तालुक्यासाठी तर असा प्रकार देवगड तालुक्यात मला वाटतं हल्लीच्या सालात हा पहिलाच प्रकार असेल आणि असं असताना की जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त नोकरीतून निलंबित होऊन जास्त त्यांना कारवा कठोर कार शिक्षा व्हावी याच माझ्यासाठी मी या ठिकाणी भेटलो आणि कारण राज्याचे गृहमंत्री आहेत ते बदलापूर प्रकरण असो किंवा हे जे काय बदलापूर प्रकरण जे वळण कुठच्या वळणावर गेलं आहे म्हणजे आपल्या लोकांना वाचवायचं तसा काही ह्यातही त्यांचा कोण कदाचित त्यांचा कार्यकर्ता असेल की नसेल आम्ही शंका होती मग ती कुठेतरी आम्ही म्हणजे कुठेतरी जाग आणण्यासाठी एक काँग्रेसचे शिष्टमंडळ म्हणून आम्ही त्यांची आज निली साहेबांची भेट घेतली आणि की जास्त आरोपी जसं कारवाई करा इथे कोणताही त्याच्यात राजकीय हेतू ठेवू नका एवढंच आम्ही या ठिकाणी सांगितलं जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच या ठिकाणी आज शांतिरूपात आपण या ठिकाणी निवेदन दिलं आहे त्यानंतर आम्ही एक आक्रमक रूपात या ठिकाणी येऊन पुन्हा जाब विचारू